देवपूजेचे महत्त्व व देवपूजा कशी करावी. नियम लक्षात घेऊन नित्य देवपूजा केल्याने मनशांती लाभते. घरात पवित्र आणि प्रसन्न वातावरण राहते. कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजेसाठी काही नियम. पूजेला बसताना धूतवस्त्र अर्थात स्वच्छ धुतलेले सोवळे किंवा इतर वस्त्र नेसून बसावे. पूजा करताना आसनावर बसावे. आपले आसन देवतांच्या आसनापेक्षा उंच असू नये. कपाळाला गंध किंवा कुंकाचे तिलक असावे. मन एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताला तुपाचे निरंजन ठेवावे. फुले वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. विड्याची पाने कायम उतानी व देठ देवाकडे असावे. नारळाची शेंडी सुद्धा देवाकडे असावी. यानंतर आपण बघूया षोडशोपचार पूजा म्हणजे काय. 1 आवाहन, 2 आसन, 3 पाद्य, 4 अर्घ्य, 5 आचमन, 6 स्नान, 7 वस्त्र, 8 यज्ञोपवीत, 9 गंध, 10 पुष्प, 11 धूप, 12 दीप, 13 नैवेद्य, 14 प्रदक्षिणा, 15 नमस्कार आणि 16 मंत्रपुष्प. यानंतर आपण बघूया सविस्तर पूजा विधी. प्रथम आचमन करावे. डाव्या हातात पळी घेऊन त्याने उजव्या हातावर पाणी ओतून ते पाणी प्राशन करावे. ही कृती 3 वेळा करून एकदा उजव्या हातावरून तामणात पाणी सोडावे. पूजा करताना तसेच कोणतेही शुभ कार्य करताना कपाळी तिलक धारण करावा. स्वतःला तिलक लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावावा. देवपूजेच्या अंतर्गत कलश, शंख, घंटा, दीपपूजन करायचे असते.
प्रथम पूजेसाठी घेतलेल्या पाण्याच्या कलशाचे पूजन करावे. मंत्र ज्ञात नसल्यास स्मरण करून कलशाला गंध, अक्षता, फुलं वाहावे. त्यानंतर शंखपूजन करावे. गंध फुलं वाहून नमस्कार करावा. शंखाला अक्षता वाहू नये. त्यानंतर घंटेचे पूजन करावे. घंटा वाजवावी. दीपपूजन करावे. ब्रह्मस्वरूप दीप किंवा समईचे पूजन करून नमस्कार करावा. शुद्धी म्हणजे पूजन झालेल्या शंख कलशातील थोडे पाणी एकत्र पळीमध्ये घेऊन तुळसपत्र घेऊन सर्व पूजा साहित्य व स्वतःवरती प्रोक्षण करावे, अर्थात पाणी शिंपडावे. ध्यान किंवा स्मरण करावे, अर्थात ज्या देवतेची पूजा करणार त्या देवतेचे स्मरण करावे. दररोजच्या पूजेत आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे. षोडशोपचार पूजा या प्रकारे करा. नंबर 1, आवाहन. देवाचे नाव घेत देवाला आवाहन करावे. या देवाला अक्षता वाहाव्या. 2, आसन. देवाला बसायला आसन द्यावे. 3, पाद्य. देवाचे पाय धुवावे. 4, अर्घ्य. गंध, फुलं, नाणे, सुपारी एकत्र घेऊन पाण्याबरोबर देवाला अर्पण करावे. 5, आचमन. देवाच्या मूर्तीवर पळीने पाणी सोडावे. 6, स्नान. देवाला पाण्याने स्नान घालावे. पंचामृत स्नान. प्रथम दुधाने स्नान, नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुला वाहून नमस्कार करावा. नंतर देवाला दह्याने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. घृत स्नान अर्थात देवाला तुपाने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला मधाने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला साखरेने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. गंधोदक स्नान. देवाला थोडे गंध आणि पाणी एकत्र करून त्याने स्नान घालून शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं व्हावे व नमस्कार करावा. उदबत्ती किंवा दिवा ओवाळून पंचामृत किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. ज्या देवाची पूजा करत आहात त्या देवाचे स्तुतिमंत्र श्लोक म्हणत देवावर पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर देवाला अत्तराने स्नान घालून कोमट पाण्याने देवाची मूर्ती स्वच्छ करावी. नंतर देवाला स्वच्छ वस्त्राने पुसून आसनावर ठेवावे. नंबर 7, वस्त्र. देवाला कापसाचे वस्त्र व्हावे. नंबर 8, यज्ञोपवीत. देवाला जानवे घालावे. आचमनासाठी आपल्या उजव्या हातावरून तामणात पाणी सोडावे. नंबर 9, चंदन. देवाला अनामिकेने चंदन लावावे. नंतर देवाला अलंकार घालावे. अलंकार नसल्यास अक्षता व्हाव्या.
परिमल द्रव्य अर्थात हळद, पिंजर, शेंदूर, अबीर देवाला वाहून अत्तर लावावे. नंबर 10 पुष्प. देवाला सुगंधी फुले, माळ, गजरे, तुळस, दुर्वा, बेलपत्र अर्पित करावे. नंबर 11 धूप. देवाला उदबत्ती ओवाळावी. नंबर 12 दीप. देवाला शुद्ध तुपाचे निरंजन ओवाळावे. नंबर 13 नैवेद्य. देवाला नैवेद्य दाखवावा. दररोज साखरेचा नैवेद्य दाखवण्यास देखील हरकत नाही. जेवणाचा दाखवायचं असल्यास केळीच्या पानावर पदार्थ वाढवावे. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पान ठेवून अर्पण करावे. हात धुण्यासाठी, मुख धुण्यासाठी, आचमनासाठी ताम्हणात 4 वेळा पाणी सोडावे. देवाला अत्तर लावावे. नंतर देवाला विडा द्यावा. यात आपण 2 विड्याची पाने व सुपारी आणि नाणं ठेवावे. देवाला श्रीफळ तसेच इतर फळे अर्पित करावी. नंतर देवाची आरती करावी. नंबर 14 प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करावी. जागा कमी असल्यास स्वतःभोवती उजव्या बाजूने फिरावे. नंबर 15 नमस्कार. साष्टांग नमस्कार करावा. नंबर 16 मंत्रपुष्पांजली. दोन्ही हातात फुले घेऊन मंत्रपुष्प म्हणून दोन्ही हाताने देवाच्या चरणाशी फुलं अर्पण करावी. शेवटी हात जोडून देवाची प्रार्थना करावी. काही चूक झाली असल्यास क्षमा मागावी. यानंतर आपण बघूया पंचोपचार पूजा विधी. पंचोपचार पूजा म्हणजे 5 उपचारांनी जी पूजा करतात त्याला पंचोपचार पूजा म्हणतात. नंबर 1 गंध. देवाला गंध लावावे. नंबर 2 पुष्प. देवाला फुलं अर्पित करावी. नंबर 3 धूप. देवाला धूप किंवा उदबत्ती ओवाळावी. नंबर 4 दीप. देवाला तुपाचे निरंजन ओवाळावे. नंबर 5 नैवेद्य. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्य ठेवून देवाला नैवेद्य दाखवावा. यानंतर आपण बघूया देवपूजेचे महत्त्व. देवघर घरात असले व पूजा केली की खूप सकारात्मकता असते. त्या मूर्तीपासून सकारात्मक लहरी घरामध्ये पसरत असतात. नंबर 2 देवपूजा करताना शंख, घंटा यापासून जे सकारात्मक नाद निर्माण होतात ते घरातील सगळ्यांच्या हृदयामध्ये अनेक प्रकारचे बदल घडवून आणत असतात. नंबर 3 देवपूजा केली की मन खूप शांत होते. नंबर 4 देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्यामुळे उच्चारण स्पष्ट होतं. आपल्या सनातन धर्माची माहिती होते, वाणीला तेज येते. नंबर 5 देवासमोर लावलेल्या दिव्यामुळे घरामध्ये एक प्रकारची शांतता प्रस्थापित होते. नंबर 6 देवपूजा करताना आपण देवासमोर हात जोडतो. प्रार्थनेत परमेश्वराकडून येणारे सकारात्मक स्पंदन दोन्ही हातांद्वारे शरीरामध्ये पोहोचली जातात. नंबर 7 पूजेमुळे घरातील लहान मुलांवर चांगल्या प्रकारचे संस्कार होतात. नंबर 8 देवपूजा केल्यामुळे घरातील ताणतणाव, संकट, दुःख यांचे हरण होते. फक्त याकरता संपूर्ण विश्वास असणे गरजेचे आहे. देवपूजानंतर आपण जो प्रसाद ग्रहण करतो त्याची चव अत्यंत अवीट असते, त्यामुळे मन आनंदी होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. 12. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो.